स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय अमोल, हॅलो. कुठलं गाव अमोल? हॅलो. जय भीम, जय शिवाजी दादा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. जे नवीन असाल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा.
Okay, thank you. तुमचं पण सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. जे नवीन असाल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा मित्रांनो, सपोर्ट करा सगळ्यांनी. चहा वगैरे झाले का? कुठून बोलताय? लवकर लवकर सांगा कमेंटमध्ये. कुठलं गाव तुमचं? Hi Deepak, hello, thank you. स्वयंपाक झाला का रे बाबांना सगळ्यांचा? स्वयंपाक झाला का? काय रे दादू? बाबा दीपक, मला एवढी इंग्लिश नाही येत बाबा, मराठीत कमेंट कर बाबा. अरे मराठीत कमेंट कर, मला एवढी इंग्लिश नाही येत. आई ग, लय तिखट होता बाबा कांदा. थांब. ओके. मराठी टायपिंग नाही हे बरं मराठीत करता आले तुला. मराठी टायपिंग नाही म्हणते. बाकीच्यांनी पण इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. मला इंग्लिश येत नाही रे बाबांनो. वाच येते पण एवढी नाही येत. त्या पाय मराठी. हा दीपक, कुठलं गाव तुझं दीपक? दीपक पवार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये मित्रांनो सगळ्यांचं.
नाही रे, स्वयंपाकच करते. लय कांदा, लय तिखट तिखट निघला कांदा, त्याच्यामुळे कॅमेरा बंद केलाय. खूप हे होते. तुमचं झालंय का स्वयंपाक? चहा वगैरे झालाय का मित्रांनो सगळ्यांचा? जे नवीन असाल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. हाय नामदेव, हॅलो. बोला नामदेव दादा, कुठलं गाव तुमचं? कोणतं गाव? काय कमेंट केली तू? दिल्ली. दाजी कुठले ग? दाजी कुठले ग असं विचारायचं का?
बीड, ओके. अरे काय सगळ्यांना काय झालं इंग्लिशमध्ये? मी म्हणते मला इंग्लिश समजत नाही जास्त, सारे इंग्लिशमध्येच कमेंट करताय. हाय सागर, हॅलो. स्वागत आहे मित्रांनो सगळ्यांचं लाईव्हला. जे नवीन असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा, सपोर्ट करा सगळ्यांनी. कमेंटच येऊ नाही राहिला पण कोणाच्या जास्ती. रिटर्न येऊ लाईव्हला का म्हणून रे कमेंट? माझा आवाज नाही येते का? माझा आवाज नाही येते का? हाय फ्रेंड्स, हॅलो. माझा आवाज येते का? प्लीज कमेंट करून सांगा सगळ्यांनी. कुणीतरी सांगा रे.
सागर, तुझी एकच कमेंट काय येते? तुला लाईव्ह नाही दिसत आहे का? लाईव्ह दिसत नाही काय सागर? थांब, मी कट करून येते. अरे, कुणाचीच कमेंट वगैरे कुणी रिप्लाय पण नाही करत आहे की नाही दिसत आहे म्हणून खरंच.